श्री स्वामी समर्थ. मंडळी, आपण दिवा देवापाशी प्रज्वलित करतो, त्यात शिल्लक राहिलेली वात त्याचं काय करायचं? दिव्याची शिल्लक राहिलेली वात फेकू नका, त्याआधी ही महत्त्वाची माहिती वाचा आणि हे नियमसुद्धा पहा. देवासमोर दिवा लावण्याचा प्रघात घरोघरी आहे, पण तो तेवत ठेवणारी वात योग्यरित्या विसर्जित करावी असे शास्त्र सांगते आणि त्यांचे नियमसुद्धा आपण बघूया. शुभम करोती म्हणताना त्यात एक वळ अशी आहे ज्यात दिवा जळू दे सारी रात असे म्हटले आहे. म्हणजेच देवाजवळ लावलेल्या समईत निरंजनात रात्रभर दिवा तेवत राहो, एवढं तेल तूप घालण्या एवढे वैभव आम्हाला मिळू दे अशी प्रार्थना केली आहे. छोट्याशा वळीत किती सुंदर मागणं मागितले आहे ना. वैभव आपल्याला, उजेड देवाला आणि सौख्य घराला म्हणून सण उत्सवाला आपल्याकडे नंददीप लावण्याचा प्रघात आहे, जो रात्रभर मंदपणे तेवत राहतो. पण त्यात शिल्लक राहिलेल्या वातीचे करायचे काय तेही आपण जाणून घेऊया. 99% लोकांना माहितीच नाही की दिव्यात शिल्लक राहिलेली वात काय करावी. घरात सुख समृद्धी शांती नांदावी म्हणून आपण सकाळ संध्याकाळ देवासमोर दिवा लावतो. बाहेर कितीही झगमगाट असला तरी सत तेवणारी दिव्याची ज्योत अधिक मंगलमयी वाटते. देवघरात दिवा लावल्याने देवाला तर प्रसन्न वाटतेच, पण तो गाभारा पाहून आपलेही मन प्रसन्न होते. त्यामुळे देवाची कृपादृष्टी तर राहतेच, शिवाय घरातही वातावरण प्रसन्न राहते. परंतु अनेकदा दिव्यात लावलेली वात पूर्ण संपतच नाही, त्याआधीच ज्योत माळवते किंवा तेल संपल्यामुळे ती अपुरी जळते. ती वात पुरेशी असेल तर आपण तेल घालून दिवा परत प्रज्वलित करतो, पण ती अर्धवट राहिलेली असेल तर फेकून देतो. पण शास्त्रात म्हटले आहे की अर्धवट जळलेली वात अशीच फेकून देऊ नका, तर पुढील नियमांचे नक्कीच पालन तुम्ही करा. जसे की ज्याप्रमाणे आपण निर्माल्य नदीत विसर्जन करतो, त्याचबरोबर अर्धवट जळलेली वात वाहत्या पाण्यात विसर्जित करावी. निर्माल्याच्या फुलाचा खत म्हणून वापर करतो, तसाच जळालेल्या वातीला चांगल्या ठिकाणच्या मातीत पुरावे. आपल्या धर्मात जे 5 पवित्र वृक्ष सांगितले आहे, जसे की आंबा, वड, पिंपळ, चिंच, आवळा या वृक्षांच्या पायथ्याशी जळलेली वात विसर्जित करावी. तसेच देवाचा दिवा कधीही फुंकर मारून विझू नये. थोड्याशा जड वस्तूच्या मदतीने ज्योत माळवावी, अर्थात दिव्याला निरोप द्यावा. आता रात्रभर दिवा तेवत ठेवायचा असेल तर वात मोठी आणि लांब घ्यावी, तेलात भिजवावी, मग पुरेसे तेल घालून अखंड दिवा आपण ठेवावा. निरंजनाच्या अर्थात तुपाच्या वाती देखील कोरड्या न वापरता तुपात भिजवून ठेवाव्यात, मगच निरंजनात लावून तूप घालून तुम्ही दिवा लावावा.
तसेच तेलाचा आणि तुपाचा दिवा एकाच काडीने कधीही लावू नये. देवाच्या दिव्यासाठी रोजच्या वापरातले तूप तेल न वापरता त्यासाठी वेगळी सोय तुम्ही करून ठेवावी. आता दिवे नियमित उजळावे आणि वाती तयार करून ठेवाव्यात. काजळी धरेल एवढी मोठी वात कधीही ठेवू नये. दिव्याची ज्योत नेहमी माध्यम असावी. दिव्याची ज्योत कधीही मोठी आकाराची आणि मोठी करून कधीही नसावी. वातीला पाण्याचा हात लागणार नाही किंवा दिव्यात पाणी पडणार नाही याची तुम्ही काळजी घ्यावी. वापरलेल्या वाती कचरा कुंडीत न टाकता निर्माल्यात टाकून वरील दिलेल्या नियमाप्रमाणे त्याचा वापर करावा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ही माहिती आवडली असेल, राहिलेल्या दिव्यातल्या शिल्लक वातीचे काय करावे, तर ही माहिती आवडली असेल तर शेअर करा. श्री.